लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे मतदान सात मे रोजी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज सोमवारी मतपेट्या मतदान केंद्रावर नेण्यासाठी एसटीच्या सत्तेचाळीस बसेस उपलब्ध करण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं कणकवली, देवगड, वैभववाडी या तीन तालुक्यात या बसेस त्या त्या प्रभागानुसार मतपेट्या मतदान केंद्रावर नेणार आहेत. यावेळी सोबत पोलीस पथक तसंच निवडणूक अधिकारी, कर्मचारी देखील उपस्थित असणार आहेत. कणकवली कॉलेज कणकवली येथून या एसटीच्या बस गाड्या मतपेट्या घेऊन मतदान केंद्रावर रवाना होणार आहेत.
कर्मचाऱ्यांची नियुक्ती झालेली आहे, परंतु त्यांची नावं दर्शक फलकामध्ये नाही, ते राखीव कर्मचारी आहेत. त्यांनी थोडा वेळ थांबावं, त्यांची स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात येईल. सूक्ष्म निरीक्षक हे आपले कंपार्टमेंट आहे, विभाग आहे, तर सूक्ष्म निरीक्षक यांनी तिथे यावं.
टीमने आपापलं साहित्य ताब्यात घ्यायचं आहे. हॅलो. मंडपाच्या उजव्या बाजूला चहा, नाश्त्याची सोय.